नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आंब्याचा सीझन सुरुवात झाली आहे आणि खूप असे मार्केटला आंबे येत आहेत. त्यातलाच आपण आज आंब्याचा प्रकार बघणार आहोत. म्हणजेच जे मार्केटमध्ये लहान साईजचे आंबे असतात त्याच्यासाठी आपण खास आंब्याची भाजी बनवतो किंवा आंब्याचं रायतंसुद्धा बनवतो आणि बाठोणीसुद्धा, म्हणजे वेगवेगळी अशी नावं आहेत. तर आज अगदी आपण सोप्या पद्धतीने आज आपण आंब्याचं रायतं कसं बनवणार ते बघणार आहोत. अगदी सुंदर आणि खूप छान चवीला लागते. आणि तुमचा अभिप्राय आहे ना तो कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवत जा आणि लाईक देखील करा. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण त्यासाठी साहित्य काय घेतले ते बघणार आहोत. तर मी हे आंबे घेतलेले आहेत, जवळजवळ हे सात आंबे आहेत आणि हे आंबे आहेत ना ते आंबट गोड असे आहेत. जे आपण बाठोणी बनवणार त्यासाठी आंबट गोड असेच आपण आंब्याचा वापर करतो. आणि साहित्य म्हटलं तर घरगुती साहित्य आहे. एक चमचा जिरं घेतले आहे, आठ काळी मिरे घेतलेले आहेत, त्यानंतर पाव चमचा हळद घेतली आहे, मिरची पावडर घेतली आहे, दोन चमचे गूळ घेतलेला आहे, जे माझ्याकडे बारीक पावडर होती ती मी घेतली आहे, जवळजवळ हे दोन चमचे आहे. आणि तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गूळ घालू शकता. आणि लसूण घेतलेले आहे, जवळजवळ ह्या सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आहेत, दोन टेबलस्पून धने घेतले आहेत आणि एक वाटी ओला नारळ खवून घेतलेला आहे. आणि इतर साहित्य जे लागणार आहे ते फक्त आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. आता हे आंब्याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे. हे आंबे आहेत ना मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले होते, म्हणजे जवळजवळ मी दहा मिनिटासाठी हे भिजत घातले होते, जेणेकरून ह्या तोंडाचा भाग असतो ह्याला भरपूर असा चीक असतो तो आपण काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता आपल्याला ह्याचा जो तोंडाचा भाग आहे तो अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्यातला थोडासा रस असेल तो आपण सर्वप्रथम काढून घ्यायचा आहे, असा काढून टाकायचा. आणि त्यानंतर आपल्याला ह्याची सालं सोलून घ्यायची आहेत. आता मी सर्व असे आंब्याची सालं आहेत ही सोलून घेते. त्यानंतर ह्याचा हा गर आहे तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा सर्व आपल्याला गर आहे हा काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला साल आहे हे आपल्याला फेकून द्यायचं आहे. हे जे आपण बाठोणी बनवणार ते गोड आंबट असं बनते आणि चवीला खूप छान लागते. आपण बरेच जण ह्याला ना आंब्याचं बाठोणीसुद्धा म्हणतो, बरेच जण रायतं देखील म्हणतात किंवा आंब्याची भाजी असं देखील म्हणतात. तर आता मी सर्व हे सालाचा गरसुद्धा काढून घेतलेला आहे. आता बाकीचे जे आंबे आहेत ते सुद्धा आपण अशा पद्धतीनेच साफ करून घेऊया.
आता मी या सर्व आंब्याची सालं काढून घेतली, त्याच्यानंतर त्यातला गर जो होता तो सुद्धा आपण काढून घेतलेला आहे. आता आपण वाटण बनवूया आणि वाटण बनवण्यासाठी जे मी साहित्य घेणार ते तुम्हाला दाखवते. आता वाटण बनवण्यासाठी मी जो ओला नारळ घेतला होता तो खवून घेतला, तो पूर्ण एक वाटी घेतला होता, तो आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर काळी मिरे घेतले होते ते घालूया. हळद पाव चमचा घेतली होती ती घालूया. मिरची पावडर, जिरं, धने, लसूण. आता हे सर्व आपण मिक्सरला वाटून घेऊया. थोडंसं ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपण हे सर्व बारीक असं मिक्सरला हे वाटून घेणार आहे. आणि जे गूळ आहे ना ते आपण नंतर घालणार आहोत, ते मी बाजूला ठेवून देते. आता मी मिक्सरला वाटण हे असं बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. आंब्याच्या भाजी बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी जवळजवळ एक पळी हे तेल घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण एक चमचा ह्यामध्ये आपण घालणार आहे तूप. तूप आणि तेल आपण गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण फोडणीला द्यायची आहे एक छोटं टेबलस्पून राई. राई छानपैकी तडतडल्या पाहिजेत आणि त्यानंतर आपण घालणार आहे लसणाच्या पाकळ्या. जवळजवळ ह्या सहा लसणाच्या पाकळ्या आहेत त्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या आहेत ना त्या थोड्याशा लालसर करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला घालायची मेथी एक टेबलस्पून, जिरा एक टेबलस्पून, हिंग पावडर पाव चमचा. मिक्स करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट अशी ही रेसिपी आहे. चवीला एक नंबर लागते. फोडणी सगळ्यात महत्त्वाची आहे. एक मिरची घेतले, तुमच्याकडे जी काश्मीरी किंवा बेडकी असली तरीसुद्धा चालेल, ती फोडणीसाठी घालूया. मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये आपण जे वाटण बनवलं होतं ते घालूया. सर्व जेवढं आपण वाटण घेतलं होतं तेवढं सर्व आपल्याला घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता जवळ हे वाटण घातल्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी हे व्यवस्थित हे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये जो वाटणामध्ये कच्चापणा असेल तो निघून जावा. मस्त एक दोन मिनिटांसाठी मी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे थोडंसं वाटणाचं पाणी आणि पुन्हा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला एक दोन मिनिटांसाठी व्यवस्थित हे वाटण आहे हे परतवून घ्यायचं आहे. वाटणाचा सुगंध आहे ना तो अप्रतिम असा येतो. जिथपर्यंत हा कच्चापणा जात नाही तिथपर्यंत आपण हे वाटण आहे ते आपण परतवून घ्यायचं आहे.
आता हे वाटण आहे मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघा ह्या वाटणाला तेल सुटलेलं आहे, म्हणजे वाटण आपलं भाजीसाठी रेडी झालं आहे. आता ह्यामध्ये मी कढीपत्ताची घरीच पावडर बनवली आहे, ती जवळ जवळ एक टेबलस्पून घातलेली आहे. जर का तुमच्याकडे कढीपत्त्याची पावडर नसेल तर तुम्ही कढीपत्ता घातला तरीसुद्धा चालेल, पण तो अगोदर फोडणीमध्ये घाला. अगोदर आपण वाटणामध्ये जवळजवळ दोन टेबलस्पून मिरची पावडर घातली होती. आता ह्यामध्ये आपल्याला तुम्हाला जसं तुमच्या आवडीप्रमाणे म्हणजे तिखट जसं लागत असेल त्याप्रमाणे मिरची पावडर घालायची. तर आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा पुन्हा मिरची पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, ते सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आंब्याच्या भाजीसाठी मसाला रेडी झाला आहे. खूप सुंदर असा हा मसाला रेडी झाला आहे. सुगंध तर अप्रतिम असा येतोय. आता ह्यामध्ये आपल्याला वाटणाचं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं वाटणाचं पाणी घेऊन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे भाजीसाठी खास आपल्याला ही ग्रेव्ही रेडी झाली आहे. आणि जसं तुम्हाला आपल्याला जी आंब्याची भाजी बनवायची ती आपल्याला जाडसरच बनवायची, एकदम पातळ वगैरे असा रसा बनवायचा नाही आहे. म्हणजे जी बाठवणी असते ना ती जाडसर असते, तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पाणी घाला. म्हणजे जे वाटणाचं पाणी असेल ना तेच घालायचं आहे. आंब्याच्या भाजीसाठी ग्रेव्ही आता रेडी झाली आहे. आता जे आपण आंबे सोलून घेतलेले आहेत ते आपण ह्या भाजीमध्ये घालून घेऊया. ही आंब्याची भाजी आहे ना एवढी छान लागते ना की तुम्ही सुद्धा करून बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल कशी ही भाजी लागते. आणि ह्या अगोदर ना आपण आपल्या चॅनलवर बाठवणी कसं बनवायचं म्हणजे वाडवळ पद्धतीने तो सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि ती सुद्धा रेसिपी खूप छान झाली आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर का हा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील तुम्ही दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि आतापर्यंत जेवढ्या झाल्या व्हिडिओ आहेत ना तर तुम्हाला सर्व बघायला मिळतील. आता हे आंबे घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला आता भाजीला उकळा घ्यायचा आहे. ही भाजी आहे ही शिजवून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण जे गूळ घेतलं होतं ते घालूया. गूळ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, कारण जे आपण आंबे घेतलेले आहे ते आंबट गोड असे आंबे असतात, त्याच्यामध्ये त्यामुळे कसं असतं ह्यामध्ये गुळाचा वापर थोडा जास्तच करायचा आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. आता हे आंब्याचं रायतं आहे ना ते जवळजवळ आपल्याला एकदम पातळ असं सुद्धा करायचं नाही आहे, आपल्याला जाडसर असा ह्याचा रसा ठेवायचा आहे. त्यामुळे अजून थोडंसं आपण एक दोन मिनटं गूळ घातल्यानंतर पुन्हा आपण शिजवून घेऊया. गूळ टाकल्यानंतर मी दोन मिनटं जवळजवळ मीडियम गॅसवर पुन्हा शिजवून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर असं हे रायतं रेडी झालं आहे. चवीला अप्रतिम असं तयार होते. आता मी गॅस बंद करते आणि आपण सर्व करून घेऊया.
ह्याची ग्रेव्ही पण बघा केवढी थीक आहे, बघू शकता तुम्ही, इतकी थीक अशी ही ग्रेव्ही पाहिजे. त्यामुळे हे बाठोणी आहे ना खायला खूप सुंदर लागते. आंब्याचं बाठोणी रेडी झालं आहे, आपण सर्व करतोय. आणि हे रा-, रायतं आहे ना, आपण रायतंसुद्धा म्हणतो ह्याला आणि बाठोणीसुद्धा म्हणतो आणि आंब्याची भाजीसुद्धा म्हणतो. तर हे बाठोणी आहे ना हे रेडी झालं आहे आणि हे भाकरीसोबत किंवा तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा तुम्ही असंच जर का डिशमध्ये घेऊन घेतलं आणि खाल्लं तरीसुद्धा खूप छान लागते. म्हणजे मधल्या वेळात खाण्यासाठी पण असं खूप छान लागतं. तर आजच्या रेसिपीमध्ये मी थोडं वेगळ्या पद्धतीने बाठोणीचं रेसिपी दाखवलं आहे. हे खूप सुंदर लागते, तुम्ही करून बघा म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. वरून घालूया थोडीशी कोथिंबीर सजावटीसाठी, खूप सुंदर दिसते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाठोणी म्हणजेच आंब्याचं रायतं कसं बनवायचं ते दाखवलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर का नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही आंब्याचं बाठोणी कसं करायचं ते माहिती पडेल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.